ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये शामसागरी-थीम डिनर दोन हजार चोवीसचं आयोजन. रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये तृतीय वर्ष हॉटेल मॅनेजमेंट विभागातर्फे प्रकल्पाअंतर्गत शामसागरी-थीम डिनर दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सनदी अधिकारी जास्मिन मॅडम, तहसीलदार सौ प्रतिभा वराळे, व्यापारी संघ अध्यक्ष मोहन संसारे, पोलीस उपनिरीक्षक पवन कांबळे, मारुती होडेकर, नगराध्यक्ष राजेश बेंडल तसेच रिगल एज्युकेशन सोसायटीचे संचालक सुशील चव्हाण आणि विराज दळी उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये सर्व उपस्थित पाहुण्यांचा तसेच थीम डिनर या कार्यक्रमासाठी आर्थिक व वस्तू स्वरूपात मदत केलेल्या दात्यांचा श्री शिर्के सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विविध स्पर्धामध्ये पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचा तसेच रिगल कॉलेजमधून नोकरी मिळून आपल्या कार्यक्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ देखील मान्यवरांच्या हस्ते पार पडला. प्रास्ताविक रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्या सौ रेश्मा मोरे यांनी केलं. या दरम्यान लकी ड्रॉचे आयोजन श्याम सागरी दोन हजार चोवीसच्या टीमकडून करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण एकावन्न बक्षिसे वितरित करण्यात आली. हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून गुहागरवासियांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. सूत्रसंचालन शाहरुख चौगले तर आभार प्राध्यापक समीरा नरवणकर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी इव्हेंट इन्चार्ज म्हणून प्राध्यापक विक्रम खैर तसेच student incharge of the event म्हणून कुमार रोशन पवार यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमासाठी रिगल कॉलेज शृंगारतळीचे हॉटेल मॅनेजमेंटचे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक वर्ग तसेच सर्व सहकारी कर्मचारी उपस्थित होते. रिगल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संजयराव शिर्के, संचालिका डॉक्टर सुमिता शिर्के व रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य रेश्मा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.